uddhav thackeray यांनी दोन हजार एकोणीस पेक्षाही मोठा अपराध बुधवारी waqf board विधेयकाच्या सुधारणांच्या वेळेस घेतलेल्या भूमिकेनं केला असा आरोप राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलाय. गुरुवारी उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत लोकसभेत वक्फ दुरुस्ती विधेयक मंजूर झालं त्याचा तीव्र शब्दात निषेध केला होता. जिनांना जे जमलं नाही ते भाजपनं करून दाखवलं अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी भाजपला दुखावलं होतं. भाजपची नीती फोडा आणि राज्य करा असं असल्याचं सुद्धा उद्धव ठाकरेंनी म्हटलं होतं. त्याला उत्तर देताना एकनाथ शिंदेंनी हे वक्तव्य केलंय. इतकंच नाही तर त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या नावातलं इनिशियल म्हणजे यू टीचा अर्थ यूज अँड थ्रो असा असल्याचं सुद्धा म्हटलंय. उद्धव ठाकरे यांनी ठाकरी बाणा आधीच सोडलाय. लोकसभेत मुस्लिमांचा कैवार घेणारे उद्धव ठाकरे अवघ्या महाराष्ट्रानं पाहिलेत. त्यांच्या पक्षाच्या अरविंद सावंत यांनी वक्फ दुरुस्ती विधेयकाला विरोध करून उबाठाची भूमिका काय आहे हे देशाला दाखवून दिलंय. पक्षाचा आदेश असणार तशीच भूमिका अरविंद सावंत घेणार हे उघड आहे. त्यामुळेच उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाच्या मुद्द्याला पुन्हा एकदा बगल दिली हे उघड झालंय. आज आपल्याला याच विषयावरती बोलायचं आहे. मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. दोन हजार एकोणीसचा तो काळ आठवा जेव्हा भाजपसोबत युती करण्यास उद्धव ठाकरेंच्या सेनेनं नकार दिला होता. शिवसेनेचा मुख्यमंत्री होणार असल्याचं आश्वासन अमित शहा यांनी दिलं होतं असा सनसनाटी आरोप करत उद्धव ठाकरे भाजपच्या विरोधात गेले होते आणि मग त्यांनी महाविकास आघाडीची स्थापना केली होती. ज्या बाळासाहेबांनी तहहयात ज्या काँग्रेसवर किंवा शरद पवारांवरती टीका केली त्याच पवारांच्या आणि काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून उद्धव ठाकरे फक्त सत्तेच्या लालसेपोटी बसले होते. हा इतिहास ताजा आहे. आणि त्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या वेळेस तर त्यांनी थेट मुस्लिम मतांना साथ घातली होती. हाही इतिहास विसरून चालणार नाही. नव्या माहितीनुसार एकनाथ शिंदे यांना त्यावेळेस तुम्ही मुख्यमंत्री व्हा अशी ऑफर सुद्धा उद्धव ठाकरेंनी दिली होती. मात्र एकनाथ शिंदे यांनी त्या ऑफरला साफ नकार दिला आणि त्यानंतर काय घडलं हे अवघ्या महाराष्ट्रानं पाहिलंय. आता येऊया या लोकसभेच्या वक्फ बिलातल्या काही सुधारणांवरती. जेव्हा या सुधारणा मांडल्या गेल्या तेव्हा उद्धव ठाकरे काय भूमिका घेणार याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा तसा प्रश्न त्यांना विचारला होता. उद्धव ठाकरेंच्या गटातल्या काही खासदारांचा वक्फ दुरुस्ती विधेयकाला पाठिंबा द्यावा असं मत होतं. मात्र अरविंद सावंत आणि संजय राऊत यांच्या दबावापुढे त्यांना आपलं मत मांडताच आलं नाही अशी सुद्धा माहिती नव्याने समोर येते. साहजिकच अरविंद सावंत यांच्या रूपात उबाठानं पुन्हा एकदा या बिलातल्या दुरुस्तींवरती जोरदार आक्षेप घेतला. पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या उबाठा गटाचं मुस्लिम प्रेम पाहायला मिळालं. म्हणजे ज्यात मुस्लिमांचा फायदा आहे त्याला तरी किमान समर्थन करावं असं उद्धव ठाकरेंच्या लक्षातच आलं नाही. आणि त्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी एकनाथ शिंदे यांचा उल्लेख असनशी असा केला. मग त्याला जोरदार प्रत्युत्तर देत शिंदेंनी उद्धव ठाकरे यांचा उल्लेख युटी म्हणजे यूज अँड थ्रो असा केला. हिंदू असो की मुस्लिम, दोन्ही समाजाच्या पाठीत उद्धव ठाकरे खंजीर खुपसत आहेत. ना घरका ना घाटका अशी त्यांची अवस्था झाली आहे हे सुद्धा सांगायला शिंदे विसरले नाहीत.
दोन हजार एकोणीस साली जो अपराध uddhav thackeray यांनी केला होता त्यापेक्षाही मोठा अपराध उद्धव ठाकरेंनी लोकसभेत waqf board सुधारणा विधेयकाला विरोध करून केला असा आरोप सुद्धा शिंदेंनी केलाय. एकनाथ शिंदे यांच्या म्हणण्याप्रमाणे खरंच uddhav thackeray यांनी दोन हजार एकोणीस पेक्षाही मोठा अपराध या विधेयकाला विरोध करून केलाय असं तुम्हाला वाटतं का? waqf बिलातल्या सुधारणा तुम्हाला खरंच मुसलमानांच्या हिताच्या आहेत असं वाटतं का? uddhav thackeray यांचा हिंदुत्वाचा बेगडी बुरखा पुन्हा एकदा फाटलाय असं तुम्हाला वाटतं का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.